नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा नोव्हेंबर. आज आपण बावीस ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान राज्यात पावसाची शक्यता बनत आहे त्याबाबतचा सुद्धा अंदाज घेणार आहोत. पण त्यापूर्वी आज सकाळची काही कडाक्याची थंडी पाहायला मिळाली. सर्वात कमी तापमान जेऊर करमाळा सात अंश सेल्सिअस, जळगाव सात पूर्णांक एक अंश सेल्सिअस, अहिल्यानगर आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस, मालेगाव नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, नाशिक नऊ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, महाबळेश्वर दहा अंश सेल्सिअस, पुणे शिवाजीनगर नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस, यवतमाळ नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस आणि गोंदिया नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, तसेच मोहोळ नऊ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस या सर्वच ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी आणि थंडीची लाट पाहायला मिळाली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर दहा पूर्णांक सहा, परभणी दहा पूर्णांक आठ, सातारा दहा पूर्णांक सहा, यानंतर इकडे नागपूर दहा पूर्णांक नऊ, म्हणजे या ठिकाणी थंडीच्या लाट सदृश स्थिती होती. मुंबईतही सांताक्रूझमध्ये या हंगामातील सर्वात नीचांकी सतरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. सरासरीच्या तुलनेत हे राज्यातील सर्वच ठिकाणचं तापमान कमी दिसतंय. आणि सध्याची स्थिती जर पाहिली तरी कमी दाबाचं क्षेत्र कोमोरिन रिजन जो आहे या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि या कमी दाबाच्या क्षेत्राची वाटचाल अशी पश्चिमेकडे जाईल आणि त्याच्या प्रभावाने पुन्हा एकदा राज्याच्या भागांमध्ये पूर्वेकडचे वारे येतील. या पूर्वेकडच्या वाऱ्यांच्या प्रभावाने राज्यामध्ये पाऊस होण्यासाठी वातावरण अनुकूल बनेल. काही ठिकाणी पावसाच्या सरी या राज्यात पडतील. आपण जिल्हे थोडे पुढे पाहूयाच. बाकी राज्यात आत्ता सध्या उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे आहेत, त्यामुळे आज रात्री म्हणजे उद्या पहाटे तरी राज्याच्या बऱ्यापैकी भागांमध्ये कडाक्याची थंडी कायम राहील आणि परवापासून राज्यातील थंडी ही दक्षिणेकडून हळूहळू कमी होत जाईल. त्यासोबत बंगालच्या उपसागराच्या दक्षिण पूर्व भागांमध्ये एक नवीन सिस्टीम येण्याचा अंदाज आहे. अंदमान समुद्रात चक्राकार वारे बनेल. ही सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेला एकवीस बावीस तारखेच्या आसपास येईल, त्याचं कमी दाबाचं क्षेत्र बनेल. तिथून पुढच्या चो चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये या सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेला सरकेल आणि याची तीव्रता वाढत जाऊन हे डिप्रेशन बनण्याचा अंदाज आहे. पण सध्या ही सिस्टीम कुठे जाते याबद्दल अजूनही मॉडेलमध्ये एकमत नाही. काही वेळा मॉडेल अशा प्रकारे वळण घेऊन ही सिस्टीम पूर्व भारताकडे जाताना दाखवत आहेत, तर काही वेळा ही सिस्टीम अरबी समुद्राकडे जाताना दाखवत आहेत. जर ही सिस्टीम अरबी समुद्राकडे आली तर राज्यातील बऱ्याच भागांमध्ये सव्वीस तारखेच्या पुढे सव्वीस ते तीस तारखेपर्यंत म्हणू शकता की राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. पण ही सिस्टीम असं रिकर्व होत गेली म्हणजे ह्या सिस्टीम जर वळण घेऊन पूर्व भारताकडे जर गेली तर या सिस्टीमचा प्रभाव मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांकरता मर्यादित राहील. येत्या काही दिवसामध्ये त्याच्याबाबत अजून स्पष्टता कळेलच, तेव्हा आपण तुम्हाला त्याचा अंदाज देऊ. पण सध्या राज्यात जसं सांगितलं की पूर्वेकडचे वाऱ्यांचे प्रवाह राहतील. बावीस तारखेच्या आसपास कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सांगली हा जो काही दक्षिणेकडील भाग आहे या ठिकाणी ढगाळ हवामानात वाढ होईल. बावीस तारखेला खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे का तर नाही. या ठिकाणी ढग वाढतील आणि एखाद्या ठिकाणी झाला तर स्थानिक पातळीवरती पाऊस होऊ शकतो, नाहीतर बावीस तारखेला मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र तेवीस तारखेला राज्यातील पाऊस वाढेल. सिंधुदुर्ग, रत्नागिरीपासून गोवा असेल, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा या पट्ट्यामध्ये तेवीस तारखेच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता थोडीफार दिसत आहे. आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तेवीस तारखेला या जिल्ह्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. तेवीस नंतर चोवीस तारखेचा जर अंदाज पाहिला, चोवीस तारखेला नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळेचे एक दुसरे भाग असू शकतात. या पट्ट्यामध्ये सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता ही सध्या दिसत आहे. यामध्ये बदल झाला तर नक्कीच कळवू. आणि याच्या आसपासचे जे काय ता जिल्हे असतील या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होण्याची शक्यता ही चोवीस तारखेला पाहायला मिळेल. पंचवीस तारखेला पावसाची शक्यता थोडीफार ओसरताना दिसते. तर सुद्धा पंचवीस सव्वीस उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणाच्या काही भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यानच्या काळात पाऊस पडल्यानंतर पुन्हा एकदा या भागांमध्ये धुके येण्याची शक्यता सुद्धा आहे आणि दव येण्याची शक्यता सुद्धा ही वाढताना दिसते. बाकी अजून यामध्ये बदल होऊ शकतात, असं नाही की असं सांगितलं म्हणजे या जिल्ह्यांमध्ये त्याच तारखेला पाऊस होईल. बदल काय असेल ते आपण तुम्हाला कळवत जाऊ, पण सध्या जी शक्यता दिसते ती तुम्हाला सांगितली. आणि तिथून पुढे सव्वीस तारखेच्या पुढचा जसं सांगितलं की अंदाज बंगालच्या उपसागरातील सिस्टीम नक्की कुठे जाते त्यावर अवलंबून आहे. जर ती अरबी समुद्रात आली तर मग मात्र राज्यात बऱ्याच भागांमध्ये पावसाचं वातावरण पाहायला मिळेल. पण ती जर का वळून पूर्व भारताकडे जर गेली तर मात्र राज्यात मोठा पाऊस नसेल, फक्त विदर्भ मराठवाड्याच्या काही भागांत पाऊस तरी होतील. त्या सिस्टीमवरती आपण नजर ठेवून आहोत. येत्या दिवसामध्ये काय बदल असेल, काय अपडेट्स असेल आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येतीलच. बाकी जर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या सकाळपर्यंतसाठी जो इशारा आहे त्यानुसार धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सोलापूरचा भाग आहे, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या ठिकाणी थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर परवा सकाळसाठी जळगाव आणि नाशिक पूर्व या ठिकाणी थंडीच्या लाटेचे इशारे आहेत. बाकी राज्यातील इशारे हे कमी होताना दिसत आहेत. म्हणजे जसं की अंदाज सांगितला होता की पूर्वेकडच्या वाऱ्यामुळे राज्यातील थंडी ही कमी होणार आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.